क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
भुसावळ शहरामध्ये एक ऐतिहासिक बाईक रॅलीचा नियोजन सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तीन लोकांना पारितोषिक देणार आहे. प्रथम पारितोषिक आहे एकवीस हजाराचं, दुसरं पारितोषिक आहे पंधरा हजाराचं आणि तिसरं पारितोषिक आहे अकरा हजाराचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वप्रथम सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. भरपूर दिवसापासून सर्व समाज बांधव या गोष्टीकडे लक्ष होतं की भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोणकोणते कार्यक्रम व कशा पद्धतीने भुसावळ शहरामध्ये जयंती साजरी करण्यात येणार आहे, या बाबीकडे सर्वांचं, समाज बांधवांचं सर्वांचं या ठिकाणी लक्ष होतं. म्हणून त्या कारणास्तव सर्व समितीने ठरवलं आणि या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. सर्वप्रथम आपण सर्वांना समाज बांधवांना आम्ही या ठिकाणी समितीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की भुसावळ शहरामध्ये खूप छान पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवर ते सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून, बहुजन समाजाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब ग्राउंडवर ते अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तारखेला एप्रिलच्या महिन्यामध्ये पहिला कार्यक्रम आहे राजरत्न आंबेडकर साहेबांचा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सहाला सुरुवात संध्याकाळी सहाला सुरुवात होणार ते दहा वाजता समाप्त होणार आहे. त्याच पद्धतीने संविधान मनोरे साहेबांचा एकोणतीस तारखेचा कार्यक्रम आहे भीमगीतांचा, त्याच पद्धतीने तीस तारखेला एक कार्यक्रम आहे, आदरणीय प्रकाश पाटणकर साहेबांचा भीमगीतांचा कार्यक्रम आहे. या पद्धतीने आपल्या भुसावळ शहर समितीच्या माध्यमातून तीन कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने भुसावळ शहर कसं रंगवता येईल या बाबतीतही सर्व सम-, समितीने जबाबदारीने आणि जोरात या ठिकाणी भुसावळ शहर सुशोभीकरण करण्याचाही प्रयत्न पुन्हा समितीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. जसे की एक तारखेपासून पूर्ण भुसावळ शहरामध्ये निळे झेंडे लावण्याचा आम्ही सर्व समितीच्या माध्यमातून, बहुजन समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करणार आहे पूर्ण भुसावळ शहरामध्ये. त्याच पद्धतीने एक तारखेपासून यावल नाक्यापासून तर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडपर्यंत आम्ही या ठिकाणी लाइटिंग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर सर्व समितीच्या माध्यमातून या सर्व समाज बांधवांना एक आवाहन करण्याचा आम्ही या ठिकाणी एक प्रयत्न करतोय. चौदा एप्रिल या रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पूर्ण भुसावळ शहर समाज समाजातील सर्व समाज बांधवांना आम्ही या सर्व समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करण्याचा प्रयत्न करतो आहे की सर्वांनी सकाळी दहा वाजता एक महिला आणि पुरुषांनी मिळून एक या ठिकाणी एक ताकद दाखवण्याचा आपल्याला या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. म्हणजे की सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडपासून तर रूट आम्ही ठरवणार आहे की कशा पद्धतीने आम्ही बाईक रॅली काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर रूट हा ठरवण्यात जाणार आहे, परंतु येणाऱ्या चौदा तार-, चौदा तारखेला भुसावळ शहरामध्ये एक ऐतिहासिक बाईक रॅलीचा नियोजन सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रतिसाद महिलांचाही असणार आहे आणि महिलांनी आम्ही आवाहन करतो की आपण सर्व समाज बांधवांच्या मधामध्ये सोबत राहून या ठिकाणी आपण सर्वांना आपली ताकद दाखवण्याचा एक वेळ आलेली आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना आग्रहाची विनंती आहे की येणाऱ्या चौदा तारखेला आपण सर्व समाज बांधव चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि त्या ठिकाणी येऊन जयंती या ठिकाणी आपण कशी साजरी करायची या, या संदर्भातही आपण पूर्ण माहिती देणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी भरपूर लोकांचं लक्ष लागून आहे की जयंती कशा पद्धतीने निघणार आहे आणि काय काय नियोजन आहे, सर्व समाज बांधवांना या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की जेही विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढणार आहे त्या सर्व समितीच्या अध्यक्षांना विनंती करण्यात येत आहे की आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढत असताना एक वैचारिक आपण जयंती काढ काढण्यात यावी. एक त्या जयंतीच्या माध्यमातून एक चांगला संदेश या ठिकाणी सर्व समाज बांधवांना जायला पाहिजे आणि त्या संदेशाच्या माध्यमातून या समाज आपल्या समाज बांधवांनी काहीतरी विचार घ्यायला पाहिजे आणि त्या माध्यमातून काहीतरी चांगलं कार्य आपल्या समाजा माध्यमातून व्हायला पाहिजे. या पद्धतीने आपण सर्वांनी जयंती काढायची आहे. आणि ज्यांची जयंती जीही समिती येणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामध्ये ज्याही जयंती येणार आहेत येणाऱ्या चौदा तारखेला या ठिकाणी आपण एक टीम बसवलेली आहे. जसे की जी जयंती एक सुंदर पद्धतीने, शांत पद्धतीने, कोणत्याही प्रकारचा वादविवाद न होता एक वैचारिक जयंती जो व्यक्ती काढेल त्या संदर्भामध्ये आम्ही भुसावळ शहरमध्ये प्रथम आणि समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही तीन पारितोषिक ठेवलेले आहे आणि ते पारितोषिक राजरत्न आंबेडकर साहेबांच्या हाताने आम्ही ते जाहीर करणार आहे. याच्याकरता एक कमिटी बठव बसवलेली आपण आणि ते कमिटी ठरवणार आहे की याला जी समिती येणार आहे, जी जयंती येणार आहे ती ठरवणार आहे की यांना आम्ही पारितोषिक देऊ शकतो. अशा पद्धतीने जोही जयंती काढेल त्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी वैचारिक जयंती काढावी, शांत पद्धतीने जयंती काढावी, कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कोणालाच त्रास होणार नाही. पोलीस प्रशासनाला आपल्याला सहकार्य करायचं आहे, सर्व समाज बांधवांना आपल्याला सहकार्य करायचं आहे, शांत पद्धतीने जयंती काढायची आहे आणि जो शांत पद्धतीने जयंती काढेल त्याच्याकरता आपण येणाऱ्या अठ्ठावीस एप्रिल या रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वंशज जसे की राजरत्न आंबेडकर साहेबांचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे अठ्ठावीस तारखेला, त्या दिवशी आपण त्या लोकांना तीन लोकांना पारितोषिक देणार आहे. प्रथम पारितोषिक आहे एकवीस हजाराचं, दुसरं पारितोषिक आहे पंधरा हजाराचं आणि तिसरं पारितोषिक आहे अकरा हजाराचं. तर सर्व बांधवांनाही विनंती राहील की जयंती समाप्त झाल्यानंतर येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला जितक्याही भुसावळ शहरामधून जितकेही जयंती निघणार आहे त्या सर्व बांधवांना विनंती आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष या सर्वांना विनंती राहील की आपण ज्या ज्या रॅलीमध्ये जितके लोक असतील त्या दिवशी सर्वांनी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सर्वांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती उपस्थित राहावे आणि ज्या ठिकाणी ज्यांचं नाव डिक्लेअर करण्यात येईल, राजरत्न आंबेडकर साहेब डिक्लेअर करतील आणि त्या व्यक्तींना हे पारितोषिक देण्यात येईल. या पद्धतीचं आपलं भुसावळ शहर समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व घडामोडी आहेत आणि सर्वांना समाज बांधवांना आम्हीही आग्रहाची विनंती करतो की एक तारखेपासून समाज बांधवांना, युवा पिढींना आम्ही आग्रहाची विनंती करणार आहे की आपण सर्वांनी खांद्याला खांदा लावून यावेळेस आपण सर्वांनी लहान असो मोठा असो सर्वांना मानपान सन्मान देऊन यावेळेस भुसावळ शहरामध्ये छान पद्धतीने आपण काम करणार आहे. तर सोबत तुमची तुमची ताकद आम्हाला हवी आहे. तर आपणास विनंती करेल, सर्व छोटा असो की मोठा असो, सर्व भावांना मी विनंती करेल की एक तारखेपासून आपण सर्वांनी आमच्यासोबत यायचं आहे. झेंडे लावण्याकरता किंवा लाइटिंग लावण्याकरता आपली आम्हाला मदत लागणार आहे. तर आग्रहाची विनंती करेल सर्व लहान भावांना, मोठ्या भावांना की आपण खांद्याला खांदा लावून भुसावळ शहरामध्ये इतिहास घडवण्याकरता आपण सर्वांनी मदत करावी, एवढी आग्रहाची विनंती आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
माझ्या भीमराया माझ्या भीमराया
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी,
घेत लेकरू हातात झाडण डोईवर नाची ताटी कपडा न लत्ता खायला भत्ता भजीत होती माय होती. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान ग सोन्यान भरली होती.
पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.